She was a paid agitator, and you have a lot of them. And I've asked Pam to look into that in terms of RICO, bringing RICO cases against the criminal RICO, because they should be put in jail. What they're doing to this country is really
तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि ह्या व्हिडिओमध्ये डोनाल्ड ट्रम्प स्पष्टपणे सांगताय की अँटिफा नावाच्या असलेल्या संस्थेला आम्ही लवकरात लवकर जारीबंदीच करणार आहोत. मग आता या स्वरूपाच्या बाबतीमध्ये ह्या संस्थेला का बरं टार्गेट केल्या जात आहे? तसं बघायला गेलं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या पॉलिसीज हा या अँटी ग्लोबलिस्ट तर होतच आहे, परंतु अँटी नॅशनलिस्ट पण होत आहे की काय, अशा प्रकारची भीतीचं वातावरण संपूर्ण जगामध्ये पसरत आहे. मग डोनाल्ड ट्रम्पनी ही अँटिफा नावाच्या संस्थेवर का बरं बंधनं आणली? आणि त्या स्वरूपाच्या बाबतीमध्ये याच्यावर टीका टिप्पणी करत असताना डोनाल्ड ट्रम्प स्पष्ट म्हणतात की ही एक प्रकारची बिमारी आहे.
Well, it's something I would do, yeah. If I have support from the people back here, I think would start with Pam, I think. But I would, if you give me, I would do that 100%, and others also, by the way. But Antifa is terrible.
Are there other groups that you can
किंबहुना हे एका प्रकारची विचारसरणी अशी आहे जी की संपूर्ण अमेरिकेला गिळंकृत करण्याचा असलेला प्रयत्न करते. याच्या मागचं कारण जर आपण शोधायला गेलं तर आपल्याला लक्षात येत आहे की पर्टिक्युलर आयडिओलॉजी आणि त्या आयडिओलॉजीला फॉलो करणारे जे काही लोक आहे, तर यांच्यामध्ये क्लॅशेस होत असतात. जसं की फॉर एक्झाम्पल आपण भारताचं उदाहरण घेऊ. जसं भारत देशामध्ये आपल्याकडे नक्षलवाद आहे, भारत देशामध्ये माओवाद आहे. मग अशा स्वरूपामध्ये ज्यावेळेस गव्हर्नमेंट आणि ह्या आयडिओलॉजीचे असलेले कन्फ्लिक्ट्स होतात, तर त्यावेळेस आपल्या लक्षात येत आहे की भारत सरकार ह्या माओवादी विचारसरणीला आणि नक्षलवाद्यांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे. सेम त्या प्रकारे अँटिफा नावाची जी संस्था आहे ती देखील कुठंतरी गव्हर्नमेंटच्या अगेन्स्टमध्ये काम करते, गव्हर्नमेंटच्या ध्येय धोरणाला इथं खंडन करण्याचा प्रयत्न करते. किंबहुना असंही म्हटलं जात आहे की शस्त्रास्त्राच्या आधारावर पर्टिक्युलर अमेरिकेचे जे प्रस्थापित सरकार आहे त्या सरकारला पाडण्याचीही धोरणं ह्या अँटिफा नावाच्या संस्थेकडनं केल्या जात आहे. मग आता अशा वेळेस ह्या स्वरूपाच्या बाबतीमध्ये आपल्याला काहीतरी चांगले स्ट्रॉंग इथं पावलं उचलावं लागणार आहे, हे डोनाल्ड ट्रम्पला कळून चुकलंय आणि डोनाल्ड ट्रम्पनी त्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून ह्या नावाच्या संस्थेला इथं बंदिस्त करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतोय. बघूया भारत देश पण अशाच प्रकारच्या असलेल्या काही गोष्टीची पावलं उचलतो की काय, कारण की आपल्याकडेही अशा प्रकारची असलेली ही जी काही नक्षलवादा भूमिका घेणारे लोक आहे तर यांनाही कुठेतरी जेरीस बांधणं हे आपल्याला काम आहे. Thank you.